नमस्कार, मी डॉक्टर श्रद्धा. आज मी तुम्हाला वर्ल्ड अल्झायमर डेबद्दल माहिती देणार आहे. 21 सप्टेंबर हा जागतिक स्मृतिभ्रंश दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. तर अल्झायमर आणि डिमेंशिया हे दोन्ही वेगवेगळे नसून हे एकच आहे. अल्झायमर हा एक डिमेन्शियाचा मोस्ट कॉमन टाईप आहे. तर डिमेन्शियामध्ये वेगवेगळे प्रकार, जसे की vascular dementia, Lewy body dementia, frontotemporal dementia, mix dementia, substance induced dementia. सबस्टन्समध्ये अल्कोहोलमुळे जसे वय वाढते तसे हा डिमेन्शिया दिसून येतो. त्याच्यानंतर याचे जगभरात 50 लाख लोक ह्या आजाराने ग्रस्त आहेत. त्यापैकी 5% जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्यामध्ये हा आजार प्रामुख्याने दिसून येतो. हा आजार जसे मेंदूंचे स्नायू चं डिजनरेशन होतं, न्यूरॉनचं डिजनरेशन होतं, तेव्हा हा आजार दिसून येतो. याचे प्रामुख्याने कोणते कारणे आहेत? तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे अनुवंशिकता. त्याच्यानंतर जास्त स्ट्रेस, तणावामुळे देखील हा आजार नंतर दिसून येतो. शरीरामध्ये कमतरता, प्रामुख्याने व्हिटॅमिनची, व्हिटॅमिन D3, B12 आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सच्या कमतरतेमुळे देखील हा आजार नंतर दिसून येतो. सबस्टन्समध्ये मी सांगितल्याप्रमाणे अल्कोहोलमुळे हा आजार दिसून येतो. पोस्ट इन्फेक्शन, जसे की मेनिंजायटिस, एनकेफलायटिस, ह्यामुळे हा आजार दिसून येतो. तसेच स्ट्रोक झालेल्या पेशंट, पॅरालिसिसच्या पेशंटमध्ये, एखादा ब्रेनमध्ये ट्युमर असल्यामुळे हा आजार दिसून येतो. याचे प्रामुख्याने दिसणारे लक्षणं कोणती? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झोपेच्या वेळांमध्ये बदल होणे, झोप कमी होणे, विसराळूपणा. विसरभोळेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना छोट्या छोट्या गोष्टी लक्षात राहत नाही. जसं की त्यांनी काय जेवण केले हे ते हळूहळू हे विसरतात. जसा हा आजार वाढत जातो तसे ते नातेवाईकांचे नावं देखील विसरू शकतात. त्याचप्रमाणे काही काही लोकांमध्ये उदासीनता दिसून येते. हे असे लोक स्वतःला दुसऱ्यांपासून अलिप्त राहणे पसंत करतात. जसा हा आजार वाढतो तसे वेगवेगळे लक्षणं, म्हणजे की भ्रम होणे, भास होणे, वेगवेगळे आवाज ऐकायला येणे, कानामध्ये वेगवेगळे आवाज ऐकायला येणे, हे देखील लक्षणं जाणून येतात. ह्या आजारामध्ये फक्त एकच व्यक्ती ग्रस्त होत नाही, तर त्यांचे जे केअरटेकर आहे, म्हणजे कुटुंबातील सदस्य देखील ह्या आजाराने ग्रस्त होतात. तर कुटुंबातील सदस्यांनी ह्या लोकांकडे कसे लक्ष दिले पाहिजे? प्रामुख्याने त्यांनी त्यांच्या जे दैनंदिन जीवनाचा जो शेड्यूल आहे तो व्यवस्थित फिक्स केला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांना सामील केले पाहिजे. त्यांच्या शर्टच्या ह्याच्यामध्ये त्यांचं एक ID card त्यांनी दिलं पाहिजे, जेणेकरून हे लोक कुठेही गेले, ते त्यांनी घरचा पत्ता विसरले तर त्यांना ह्या ID कार्डचा उपयोग होईल. ह्या आजारावर मात करण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता.